थोडं.
पप्पा मी येते.
अरे, मला आईस्क्रीम आवडते.
बेटा, असं बोलायचं, तुमचे बेस्ट फ्रेंड नहीं होती, तुम बेस्ट फ्रेंड फॉरएवर होती.
सांग तिला काय केलं तर काय अगं अरे पाणी सांडलं कसं
असं पप्पा का?
आता का हा त्याला मार, ह्यानं मार, ह्यानं मार, ह्यानं मार. ते करते.
राहू दे बाळा, हात तुझ्याकडून नाही व्हायचं. हागली बिगली का आम्हाला साफ करायला लागेल.
अरे काय
काय काय
ए गद्या.
दादा मारतोय ना, दादा मारतोय ना, त्याला म्हणावं काका
असं जोरात हाकते.
काकाचा मार खाशील म्हणावं काकाचा.
बोल. तुम बस बेस्ट फ्रेंड नहीं होती, तुम बेस्ट फ्रेंड फॉरएवर होती.
हे का नाही? काय तर भानगड आहे.
ब्लॉग टाकला म्हणजे मैत्रिणीला बघतो बाबा माझ्या.
हिला बेल्ट आडवीला मग कशी डोळा लागते होय. नाही दादा मारत, मुद्दाम तसा करतोय ते. मगाच तिनं डोळा झाकला.
ए, तुला भीती नाही वाटत का माझी?
आ वाघायची
पप्पा काकू हे नाही ना रात्री या दादा.
आ हा.
या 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 या.
ते देत नाही. हं? अरे
काय तुम्हाला गेम
हळू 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 हळू, कालवा कालवा.
गण्या पाणी पी गण्या.
ओके.
कुठे गेलता रे तू आता?
मर्डर करायला गेलो, कॉन्टॅक्ट केलं रे मी.
हा
एक कॉल आला की याला याला मारायचं.
बाई.
कोणाला कोणाला कोणच्या?
मी त्या व्यक्तीला मारायला गेलतो जो माझ्या मध्यात येतो.
हा काय काय कोणाला माराय कोणाला गेलता?
आला रे आला मान्या आला, दिल के शहर में अपन का बोल बाला.
मान्या हा अरे शेण खायला तुला कळतंय का शेण कसं खायला?
नाही, शेण खायला मला कळत नाही, मला अंग खायलाच कळत. मला तेवढी अक्कल आहे.
नाही मारायला जातो. गेलता का शॉपमध्ये? मर्डर करायचं नाही बोलतोय ह्याला शेण आता कसं चालावं. मग शॉपमध्ये गेलता का?
जाऊन आलो.
तूप कुठं आहे?
आहे मम्मी. काय चाललंय काय?
तूप कुठं आहे?
अरे बाई,
नाही का बघ काय करायला.
ती पण हसती.
साऊथ इंडियन आहे का? साऊथ इंडियन.
नाही रे, नको.
ओय मी पण
मला बिल कर गण्या, बिल कर, बिल कर, वेळ लागलाय मला.
तिकडच जा तिकडे.
बस तिने.
माझा व्हिडिओ आलाय.
कोणता व्हिडिओ?
पाणी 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 देऊ का तुला? हा, कपड्याला लावून शी जा, टाकून दे, टाकून दे आता. कचऱ्या डब्यात टाक.
काके नाही.
हम्म. <laughs> नाही का आपण काय
मी तर बाबा मी करते बाबा.
तिथं बस, खुर्ची बस, पाडते तू.
मी तर पाहते ना मी.
खुर्ची पाडतेस तू, त्या कपड्यावर पाडतेस. तिथं बस.
हे
हम्म.
काय येते?
आता नाही, तुला दिले ना भाजी. काम करू लागते का मला?
बाई मम्मी देते ना.
मला काम करू लागते का मला? हा? भांडी घासते का? घासते? मम्मीला घासू लागते भांडे? आता कोणची भांडे घासते?
ते.
आता काय काय करते? घासभर कशी घासते तू भांडे बघू. हा, घासले का?
थांब.
कशी घासते असे? आणि साबण कुठं आहे? मोकळाच हात फिरवते. हा, साबणानं भांडी घासते का नुसता हात फिरवते तो?
हातात.
हा,
अयो, हे का ना.
आता कशी घासणार तो भांडी?
क.
आणि काय करू करू नये. हा, येतंय. आणि कसं घासायचे भांडे? भांडे घास म्हणलं तर तुझ्या हाताला बी येणार. हा
मी तर करते बाबा. कसं कर ना हे.
हा, काय करून कुठं हात पुसतोय तुझा?
हे कर.
हा बघ, पुसतोय का? आहे का?
कर.
काय करायचं याला? पाणी नाही.
कर.
भांडे घास म्हणते तर भांडे घास.
हा, हा, मी करते.
हा हा, कर घास, घास बरोबर. बघ असं फिरवून.
मी तर पाणी जाते.
अरे त्याचं पाणी अगो बघ, पडल आता डोक्यातच पडल तुझ्या. पडल आता डोक्यात, पडल डोक्यात.
बाबा हे करते पत्ती.
काय
मी हे करते. हे.
ते दीदीची भाजी आहे, दीदी मारल. भाजी चालल्यावर दीदी मारल.
मी हे करते. अयो, ओय काकू, ये ना.
हा, आले थांब.
हे ते हे हे तर मी खाते ना तर हे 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 ना.
हा, काय? हा,
हे काकू.
काम बी करू लागत नाही, नुसते काकू काकू म्हणते. काय घ्यायला बे?
हे.
हा, ती कशाला?
हे. हे.
भांडे झाडून घे बरं, जा झाडून आण, मी भांडे घासते.
हा.
झाडू मार साडे कर साडे का नाही?
हे ते काकू.
हा, काय ते तिथं बाथरूम मध्ये ठेवायचं धुवायला.
हे ते.
आणि बा कप झाडून घे.
अयो. इथं मामा. अयो अयो.
हे काय?
बाई, तू काय घ्यायला लागली ग राणी?
हे
बघू इकडं.
काय उदी मारल दादा, लय मारल ग दादा, दादा लय मारल.
लवकर. अगो गो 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 गो. तू तर काय.
ही बांगडी कोणी घातली तुला बघ?
नाही मम्मी आता
हं? मला देते काय? दे की, मी तुझी मैत्रीण आहे ना?
नाही नाही मी हे देते.
नाही मग जाऊ दे, मी तुला बोलणारच नाही आता मैत्रीण.
मी आता काम करते. बाबा,
अगं तिथलं काम करून मग दादा मारल. चल काय पटल्यावर नाही. तिथं झाडू मार,
दोघीला सुद्धा मारल, तुला पण मारल आणि तिला पण मारल.
झाडू मारून घे.
मी करते त्यांचं असं करते.
हा बरं, या कपड्याच्या घड्या घाल, इथं कपड्याच्या घड्या घाल.
मी हे करते.
अगं घाण आहे की हे हे कपड्याच्या घड्या घाल,
बस का, हस आहे.
काय
ह्याच्या घड्या घाल, माझे गावचे घड्या घाल.
करते? हे हे तीन तीन
हा घाल घड्या. हम्म हा तीन तीन कपड्याच्या घाल,
घातली गडी.
घाल.
गाय
हम्म घाल
झाली गडी.
घाल घड्या,
हे
घाल घाल पटापट कपड्याच्या घड्या घालून ठेव.
ओय ओय हे
हम्म. ते काकूला सांग.
ए काकू, ए काकू, इथं
हम्म बोल की. हा
हे काय? हे
ते राहू दे, कपड्याच्या घड्या घातल्या का तू?
काका ना
चल बरं कपड्याच्या घड्या घालला, चल ते घाललं जाऊ दे मग. मी नाही बोलत तुला, काम करत नाही ना, मी नाही बोलत तुला, नाही बोलणार, नाही बोलणार तुला,
हा काकू हे काय? हे काय?
तुला मी बोलतच नाही. तू काम करू लागत नाही ना मला. माझा मोबाईल आण,
कोण हाय?
मोबाईल आण.
हॅलो म्हण.
हाय हाय, हम करते हाय.
हा कोण आहे इकडे दे.
मम्मी हे काकू आहे, काका आहे, काका काय
हा कुठला काका? कोण होत?
तिची मम्मी.
काका आहे, मम्मी.
हॅलो बोला की. अहो लय वरडायला होती. नाही नाही येत नाही ते, येत नाही, कळते म्हणून.
कडे नको वाजवू.
मी काका काका
हा बंदच असणार, गेट बंद असतं आमचं. हम्म,
बाय मी इथं.
जा काम कर, झाडू घे बरं. अरे चल, आपल्याला जायचं आहे लग्नाला. ए गणू दादाच्या लग्नाला जायचं आहे, झाडून घे चल पटकन जाऊया. मी भांडी घासते, तू झाडू मार.
हा.
चल लवकर घे लवकर.
ओय.
गणू दादाच्या लग्नाला जायचं.
चल ये, चल ये, चल चल.
हा मी साती साती करतीये हा.
हा
अरे साडी कशाची घालती बघ मम्मी.
हा
साडी कशाची?
हा काम करू लागतील का?
ओय, साती का हे करते?
हे बघ, तुला साडी घातल्यावर तू काम करू लागतील का मला सांग. हा
हे काय मी असंच करतीये बघ.
कर. सारच गेलं इकडे आले का? हं. काय करायचं आहे तुला?
अ- असं.
अरे यार, कसलं काय यार, हे काम करू लागत नाही.
हा हा मग.
हा
आता मी ते
काय
बाई ती माझी लिस्टी पे खराब करायला लागलीस की काय तू? आता मार खातेस.
नाही. आ आ असं कर.
हा असं नाही.
हा, असं नाही. आता येते बर.
जरा इकडे.
Bye bye.
इकडे हे काय आहे? इकडे लावते
काय?
मिठव असं वाट. हं असं असं आता होटच दिसत नाही तर वर आता कसं लावायचं
लय लागतं मम्मी ते. लय लागतं, नको लाव.
बघून हस आता. आता तोंड सोड घे आता.
हम्म.
तोंड चावळ इकडे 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 अरे इकडे
इकडे बघू, इकडे बघू,
आ.
इकडे ना नेट लावते आज का? हा.
तोंड बघू.
हं.
काय मम्मी काय पण करायला लागली, राहू दे.
बस का?
हम्म.
हा काय
हे जे खाती.
हे काय
<laughs>
नको नको नको, नाही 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 नाही.
तोंड लावून धरलंय.
मम्मी ना हे करते, आ, अं, असं करते.
हा
उम, असं करते ना असं.
काय?
उम. मम्मी आज करते नाही तर then
हा sari घालते मग काम करू लाग मला. ला कशी घालू? थांब
इथं मग
थांब, इकडं फिर गे.
धर आता. हम्म. आता चालू नको.
Bye bye. Bye bye काकू, बाय बाय काकू, बाय बाय काकू.
अगं तू इकडे इकडे घरात चल, घरात घरात मारल मम्मी, मम्मी मारल, मम्मी गेली तिकडे. चल चल घरात दिदी बस चल. बाई काकू केलं साडी घातली की.
इकडं बघ ग. हाय कर, हाय कर सर्वांना.
अथाय.
हो हाय.
अरे साडीचं काय झालं?
झाली साडी.
कस पाय काढले?
असं.
बस आता मी घालत नाही तुला साडी घातलेली काढली ना. हं?
छान मी करते छाती. हा.
तू घाल.
काय नाही तर मी छाती करते.
हं? कर साडी काय.
असं आहे मग. असं. हे असं ना.
हाय सर्वांना.
मी काय करते?
तू काढ बा. काय गं चांगलं.
मी करते मी करते.
हं? काय करते तू?
ते पाणी. ते कोणते? काकू. काकू हे.
पी पी
काकू है.
त्यात आहे.
मी तर पाणी फेकली.
अगं त्यातलं पी ग.
मी हे पाणी. ओय, हे पाणी. हे.
ते चांगलं आहे पे.
हे.
धर गार आहे इथं.
हे. हा, हे.
ह्याच्यात नको त्याला पी.
बया नुसता कालवा लावलाय. पाणी कशाने प्यावा?
आता आता मला बोल नको तू. हं? तू आता बोल.